पण काही निकषांच्या.
कर्जमाफीची प्रतीक्षा करत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले असेल, ज्या शेतकऱ्यांचे कर्ज हे थकीत असेल आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता असेल अशा सर्व काही शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण की आता शेतकऱ्यांची कर्जमाफीची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज होती. त्यानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न शेतकऱ्यांमधून सातत्याने विचारला जात होता आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाख रुपयांचे कर्ज हे सरकारच्या माध्यमातून आता माफ केले जाणार आहे, कर्जमाफीच्या पात्रतेसाठी आता अटी शर्ती काय आहेत, त्याचबरोबर कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार, किती वर्षापासून थकीत असलेलं कर्जमाफ होणार आणि सर्वात आधी कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी ही सरकार आता करणार आहे आणि त्याचबरोबर सरकारने आता कर्जमाफीची नेमकी कोणती तारीख जाहीर केली आहे या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. जर तुम्हाला देखील कर्जमाफीची अत्यंत गरज असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता सविस्तर अशी अपडेट आपण पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर तुम्ही कर्ज काढलेले असेल, जर तुम्हाला देखील कर्जमाफीची अत्यंत गरज असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफीची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता कर्जमाफीची घोषणा आणि तारीख, कारण की आता कर्जमाफी करण्याचे आश्वासन सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यामध्ये आले होते. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये येणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले असेल, ज्या शेतकऱ्यांचे कर्ज हे थकीत असेल अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता शेतकऱ्यांचा दसरा हा गोड होणार असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. आता राज्यातील सुमारे साडेचार लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. निवडणुकापूर्वी सरकारने दीड लाख रुपयापर्यंत कर्जमाफीचे आश्वासन दिले होते आणि या रकमेवरील कर्ज हे शेतकऱ्यांना आता स्वतः भरावे लागणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील सुमारे साडेचार लाख शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार असून एक लाख पन्नास हजार रुपये म्हणजेच की दीड लाख रुपयापर्यंत आता शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आता पाच प्रमुख अटी आणि निकषानुसार कर्जमाफी केली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि कर्जमाफीसाठी या ठिकाणी कोणत्या अटी कोणत्या शर्ती आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता कर्जमाफीची मर्यादा आणि कालावधी. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता कर्जाची जी मर्यादा आहे ती म्हणजेच की दीड लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफ आता या ठिकाणी करण्यामध्ये येणार आहे आणि यापेक्षा जास्त कर्ज असल्यास ती रक्कम आता शेतकऱ्यांना स्वतः भरावी लागणार आहे. आणि कर्ज कालावधी जर पाहायला गेलं तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकीत कर्जाची आता कर्जमाफी या ठिकाणी करण्यामध्ये येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार एकोणीस पासून कर्ज हे थकीत असेल अशा सर्व काही शेतकऱ्यांची आता कर्जमाफी करण्यामध्ये येणार आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांची म्हणजेच की या दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले असेल तर अशा सर्व काही शेतकऱ्यांची आता कर्जमाफी ही करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर जे शेतकरी नियमितपणे कर्जाचे हप्ते भरतात आणि त्यांचे कर्ज थकीत नाही अशांना विशेष सवलत म्हणून पंचवीस हजार रुपयापर्यंत सूट मिळणार असल्याचे देखील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता उत्पन्न आणि जमीन या संदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता बघा, ज्यांची जमीन खूप जास्त आहे म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांची जमीन ही खूप जास्त आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचे उत्पन्न हे जास्त आहे तर अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीमधून वगळण्यामध्ये येणार आहे. फक्त गरजू शेतकऱ्यांचीच कर्जमाफी ही आता सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी सेवेमध्ये असेल किंवा सरकारी पेन्शन घेत असेल तर या ठिकाणी अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा होणार नाही. त्याचबरोबर जर कुटुंबातील कोणीही इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा देखील शेतकऱ्यांना कर्जमाफीमधून वगळले जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफीसाठी सरकारच्या माध्यमातून समितीची स्थापना करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांच्या कागदपत्रांची चौकशी करण्यासाठी सरकार लवकरच एक समिती स्थापन करणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर कर्जमाफीसाठी सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणून पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आता चेक केले जाईल. हे कार्ड गोरगरीब व गरजू शेतकऱ्यांची ओळख म्हणून या ठिकाणी तपासले जाणार असल्यास देखील माहिती या ठिकाणी समोर आली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या बँकांची आणि कोणत्या जिल्ह्याची सर्वात अधिक कर्जमाफी केली जाणार आहे हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. आणि त्याचबरोबर ही जी कर्जमाफी होणार आहे ही कर्जमाफी नेमकी आता कोणत्या तारखेला होणार आहे ते देखील आपण पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील साधारणतः साडेचार लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांची दीड लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करण्याचं सरकारने या ठिकाणी जाहीर केलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. दोन हजार एकोणीस पासून थकीत असलेलं कर्ज आता सरकारच्या माध्यमातून माफ करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या बँकेची आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये येणार आहे, म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यासाठी चौदा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. या चौदा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमची देखील या ठिकाणी कर्जमाफी करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता कर्ज कर्जमाफीची नेमकी तारीख कोणती आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता बँकांची लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. यामध्ये आता जिल्हा सहकारी बँक असेल, मध्यवर्ती bank, State Bank of India म्हणजेच की एस बी I bank असेल, त्यानंतर बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र बँक असेल, H D F C bank असेल, I C I C I bank असेल, कोटक महिंद्रा बँक असेल, तर अशा सर्व काही बँकेमधून जर तुम्ही कर्ज काढले असेल तर तुम्हाला देखील या ठिकाणी कर्जमाफीचा लाभ हा सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यासाठी सरकारच्या माध्यमातून चौदा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी सर्वात आधी या ठिकाणी करण्यामध्ये येईल ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर जाहीर करण्यामध्ये आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत गरज या ठिकाणी होती. त्यानुसार आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर या ठिकाणी दुसरा जिल्हा जालना आहे. लक्षपूर्वक पाहत चला.
जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी करण्यामध्ये येणार आहे. दोन हजार एकोणीस पासून थकीत असलेलं सर्व काही कर्ज या ठिकाणी माफ करण्यामध्ये येणार असल्यामुळे जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा या ठिकाणी नांदेड आहे. नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही पहिल्या टप्प्यामध्ये करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी दीड लाख रुपयापर्यंत या ठिकाणी करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर चौथा जिल्हा बीड असेल. बीड देखील शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता होती, त्यानुसार आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा हा मिळणार आहे. त्यानंतर पाचवा जिल्हा धाराशिव, सहावा जिल्हा परभणी आहे. त्याचबरोबर सातवा जिल्हा लातूर, आठवा जिल्हा हिंगोली, नववा जिल्हा या ठिकाणी अमरावती आहे. त्यानंतर दहावा जिल्हा वाशिम, त्यानंतर अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही आता पहिल्या टप्प्यामध्ये होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून आता अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो येत्या दोन तासामध्ये येणार आहे. तो जर व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याचबरोबर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी ही नेमकी कधी होणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकर जाहीर करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती स्थापन करण्यामध्ये आली होती आणि समितीचा अहवाल आला की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याचे सरकारने या ठिकाणी सांगितले होते. सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आले की फक्त आता गरजू शेतकऱ्यांचीच कर्जमाफी या ठिकाणी करण्यामध्ये येणार येणार आहे. आता नेमके कर्जमाफी कधी होणार, तर आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी दोन ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये येणार असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.